रावसाहेब पटवर्धन विद्यालयातल्या नावलौकिक असणाऱ्या शिक्षिका वाजेदा मॅडम यांचा एक सन्मान व्हावा असं मी विनंती करतो. आवटे साहेबांनी, देशमुख साहेबांनी आणि वाजेदा मुलानी मॅडम यांना विनंती करतो, आपण तो स्वीकारावा. कोकणे सर, हा शिक्षण प्रशासक मंडळाचे संचालक. येस. मानपत्राच्या शब्दांकनाबद्दलही आपलं कौतुक झालेलं आहे. मान्यवरांनी त्या ठिकाणी आपलं भरपूर कौतुक केलेलं आहे आणि असंच कार्य आपल्या हातून घडत राहू या शुभेच्छा आपला. आजच्या या सन्मान सोहळ्याचे सन्माननीय अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय दिगंबर देशमुख साहेब, हा समारंभ व्हावा आणि कोणाच्या हस्ते हा सन्मान व्हावा याची चर्चा झाल्यानंतर पहिलं नाव सगळ्यांच्या तोंडून जे आलं आणि सगळ्यांनी सांगितलं की बस आवटे साहेब येत असतील तर बास, बाकी काय नाही, गरज नाही, असे या समारंभाचे प्रमुख अतिथी सन्माननीय संजय आवटे सर, ज्यांच्या नेतृत्वामुळं गेल्या 17-18 वर्षापासून आम्ही ही लढाई लढत होतो, त्याला खऱ्या अर्थाने यश मिळालं, ते आमचे सर्वांचे मार्गदर्शक, राज्य सरकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटनेचे सरचिटणीस, या समन्वय समितीचे निमंत्रक आदरणीय काटकर साहेब, ज्यांनी आत्ताच मनोगत व्यक्त केलं आणि परवाच त्यांच्या मुलीचा विवाह या ठिकाणी पुण्यात संपन्न झाला. मला देखील शंका होती की आज ते या कार्यक्रमाला येतील की नाही, परंतु आधी लग्न कोंढाण्याचं त्यांनी भाषणात सांगितलं. असे आमचे मित्र मारुतीराव शिंदे, सातारावरून आवर्जून उपस्थित असणारे शिक्षण क्षेत्रातले आमचे मार्गदर्शक आदरणीय गुलाबसिंग कदम साहेब, कला क्षेत्रात जरी नावलौकिक असलं तरी राजकीय क्षेत्रात देखील नावलौकिक आहे आणि लवकरच या ज्या कार्यक्षेत्रात हा कार्यक्रम होतोय या पर्वती मतदारसंघाचे आमदार म्हणून आमच्यासोबत बसतील अशा आमच्या भगिनी अश्विनीताई कदम, संस्थाचालक संघटनेचे प्रमुख या विभागाचे आमचे मार्गदर्शक बालवडकर साहेब, मुख्याध्यापक संघटनेचे जिल्ह्याचे माजी अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, सदैव आम्हाला प्रेरणा देणारे आदरणीय हरिश्चंद्र गायकवाड साहेब, राष्ट्र सेवा दल संचालित शिक्षण प्रशासक मंडळाच्या सचिव आदरणीय हजारे मॅडम. खरं तर वेळ खूप झालेला आहे याचं मला भान आहे, त्यामुळं माफी मागतो. खरं तर सगळ्यांचेच या ठिकाणी नामोल्लेख व्हावा अशी मान्यवर ही सगळी मंडळी आहे आणि समोर देखील अनेक मुख्याध्यापक आहेत, अनेक संस्थाचालक आहेत, त्या त्या विभागाचं नेतृत्व करणारी सगळी मंडळी आहेत. म्हणजे समोरच्याचं देखील प्रत्येकाचं नाव घ्यावं अशी मंडळी संजय आवटे सर या समारंभाला ही आलेली आहेत, ही निवडक मंडळी. क्षमा असावी, नामोल्लेख करून वेळ घेत नाही, कारण मला देखील वेळेचं बंधन आहे. माझ्या नावापुढे देखील वेळ लिहिलेली आहे आणि त्या वेळेतच माझं भाषण मला उरकायचं. चिठ्ठी तयार आहेच, निवेदन असो. सगळ्यांनी या ठिकाणी कौतुक केलं. खऱ्या अर्थाने काही प्रमाणात का होईना लढाई यशस्वी झाली आहे गायकवाड सर. आणि आपण सगळेजण म्हणत होतो की 54 दिवस संप करून मिळवलेली पेन्शन योजना आमच्या हातातून निघून गेली आहे दिगंबर देशमुख साहेब, आणि तरी देखील आम्ही संघटनेचे कार्यकर्ते पदाधिकारी म्हणून घेतोय, आम्ही स्वतःची पदनामा आमच्या नावाला लावून घेतोय, याला पात्र आहोत का? हा मनात प्रश्न होता. ही सल होती आणि सतत ही सल जाणीव करून देत होती, अरे तू संघटनेचा पदाधिकारी आहेस, तू संघटनेचा कार्यकर्ता आहेस आणि 54 दिवस लढून मिळवलेली पेन्शन सरकारने तुझ्या हातातून काढून घेतली. म्हातारपणाची काठी जी म्हणतो खऱ्या अर्थाने, कारण प्रामाणिकपणे काम करणारा हा शिक्षण क्षेत्रातला प्रामाणिक घटक आहे. आणि मग म्हातारपणी या घटकाला काय अपेक्षित आहे, तर फक्त म्हातारपणाचा जो आधार असतो तो आधार, आणि तोच आमच्या हातातून निघून गेला होता. परंतु ती लढाई यशस्वी करण्यामध्ये ज्या कॅप्टनच्या मार्गदर्शनाखाली आम्ही खेळलो ते कॅप्टन आज या पुरस्कारासाठी आलेले आहेत, त्याबद्दल एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत केलं. कारण मित्रांनो, ही लढाई सोपी नव्हती. जे उपमुख्यमंत्री महोदय, नाव देखील घ्यायला हरकत नाही, आदरणीय फडणवीस साहेब म्हणायचे की पेन्शन योजना ही आता विसरा, नामोल्लेख देखील करू नका, ती मिळणार नाही, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. अशी भाषा वापरणारे सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय काही दिवसांनी असे म्हणायला लागले की ते आम्हीच देऊ शकतोय आणि आम्हीच देतोय, ही म्हणायची वेळ आणली. मित्रांनो, एवढं सोपं नाही हा बदल. हा बदल इतका म्हणजे सांगण्यात जरी एका मिनिटातला असला तरी हे बदल घडवून आणण्यामध्ये खूप मोठं परिश्रम आणि त्या परिश्रमाचे सगळे मानकरी इथं बसलेले सगळे नेते आणि तुम्ही सगळेजण आहात. आम्ही नाममात्र आहोत, कारण सुकाणू समितीच्या माध्यमातून ही लढाई त्या ठिकाणी मांडण्याचं काम फक्त आम्ही केलंच आहे. परंतु किती गुगली टाकणारे चेंडू आमच्या काटकर साहेबांच्या समोर आले, मुख्यमंत्री महोदय असू द्यात किंवा या राज्याचे मुख्य सचिव असू द्यात, सौनिक साहेब असू द्यात किंवा आताचे सेवानिवृत्त झालेले आपले करीर साहेब असू द्यात, अनेक प्रकारे आम्हाला उलट सुलट खेळवण्याचा प्रयत्न केला आणि आता पेन्शन मागताय हे कसं शक्य आहे, राज्य चालवणं शक्य नाही, अशा प्रकारच्या भूमिकेत आम्हाला घेऊन गेले. परंतु काटकर साहेबांसारखं नेतृत्व आमच्यासोबत होतं आणि शिक्षण क्षेत्रातनं तुमच्या सगळ्यांचं बळ होतं, म्हणून या राज्यात 50,000चे मोर्चे निघाले आणि त्या मोर्चाला घाबरून साहेब एका जिल्ह्यात नाही निघाले होते साहेब, महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यापैकी जवळजवळ 25-30 जिल्ह्यात हे मोर्चे निघाले आणि ह्यावेळी 50-50 हजाराचे मोर्चे या राज्यकर्त्यांनी बघितले, त्यावेळी या राज्यकर्त्यांना समजलं येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं.
आणि हा विचार करून मग आम्हाला काळ्या दगडावरचे रेग आहे म्हणणारे उपमुख्यमंत्री, एक दमडी तुम्हाला मिळणार नाही म्हणणारे आमचे अजितदादा आम्हाला म्हणायला लागले, चर्चेला तर या, आपण बघूया काय मार्ग काढतोय. ही म्हणण्याची वेळ तुम्ही सगळ्यांनी आणली. कारण